जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 82 वा पाहणार आहोत. बहु नामया रामनामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना. विषा औषध घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचं आद्य दैवत प्रभू श्री रामचंद्र हे आहे. या रामनामावर त्यांची खूप श्रद्धा, निष्ठा आणि प्रेम आहे. या रामनामामुळेच त्यांना रामाचं प्रत्यक्ष दर्शन झालं आणि चांगले अनुभवही आले. त्यानंतर त्यांच्या जीवनामधील पुढील वाटचालीकरताही त्यांना हे अनुभव खूप कामी आले. म्हणूनच ते रामनामाला सर्वश्रेष्ठ मानतात आणि ह्या श्लोकात सांगतात की बहु नामया रामनामी तुळेना. मागच्या श्लोकात सुद्धा त्यांनी म्हटले आहे की दुजी तुळना तुळिता ही नसाहे, म्हणजे या रामनामाची तुलना अन्य कुठल्याही नामाशी होऊ शकत नाही. त्याच्यासारखे फक्त तेच एक नाम आहे. श्री विष्णू सहस्त्रनामात 1000 नामं आहेत, पण त्यामध्ये सुद्धा सर्वश्रेष्ठ हे रामनामच आहे, असे रामरक्षेमध्ये श्री बुधकौशिक ऋषी यांनी म्हटले आणि सांगितले की स्वतः श्री शंकराने पार्वतीला म्हटले आहे की सहस्त्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. एक रामनाम 1000 विष्णूच्या नामाच्या बरोबर आहे. आणि तसेही रामनाम उच्चारण्यासाठी अगदी सोपे आणि सरळ आहे, म्हणूनही ते श्रेष्ठ आहे. ज्याची ज्या नामावर निष्ठा असते ते नाम त्याला सर्वात प्रिय असते. समर्थांची निष्ठा रामावर असल्यामुळे ते ठामपणे आणि विश्वासाने सांगतात की राम नाम हेच सर्व नामाचे सार आहे, ते सर्वश्रेष्ठ आहे, त्याची तुलना कशाही बरोबर होऊ शकत नाही. पण इतकं सरळ समजावून सांगून सुद्धा माणसाला ते पटत नाही, कळत नाही. अशा माणसाला समर्थ अभागी म्हणतात. अभाग्या नरा पामरा ते कळेना. नर म्हणजे मनुष्य आणि पामर म्हणजे क्षुद्र. ज्यांना हे सांगूनही कळत नाही तो मनुष्य क्षुद्र आहे, दीन आहे, अभागी आहे.
अभागी म्हणजे भाग्यहीन, दुर्भागी आहे. अशी माणसे त्या परब्रह्मापर्यंत पोहोचूच शकत नाहीत. ते पुन्हा पुन्हा या 84 लक्ष योनीत फिरत राहतात आणि पुन्हा पुन्हा दुःख भोगीत राहतात. या रामनामाने असंख्य जीवांचा उद्धार झालेला आहे. आपल्याला वाल्या कोळीचं उदाहरण माहीतच आहे की तो एक महाभयंकर डाकू होता, परंतु रामनामाने तो वाल्याचा वाल्मिकी झाला आणि त्याने राम जन्माच्या आधीच रामायण लिहून ठेवले. अजामिळ नावाचा एक पापी ब्राह्मण होता, त्याचा उद्धार सुद्धा या रामनामाने झालेला आहे. श्री ब्रह्मानंद स्वामी म्हणतात, राम नाम ज्याचे वाचे, ब्रह्मसुख तेथे नाचे. रामरूप ज्याचे डोळा, ब्रह्मसुख तेथे लोळे. रामकथा ज्याचे करणी, त्याचा महिमा देववर्णी. असे या रामनामाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. हे समजावून सांगत असताना समर्थ श्री शंकराचं उदाहरण देतात. हेच उदाहरण समर्थांनी मागच्या एका श्लोकात दिले आहे. तेच उदाहरण ते परत देत आहेत. म्हणजे त्यांना आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या मनावर हे बिंबवायचं आहे, ठसवायचं आहे की बाबा रे, श्री शंकरासारखा सामर्थ्यवान, सक्षम असलेला सुद्धा आपल्या जीवनात रामाचा आधार घेतो, रात्रंदिवस त्या रामनामाचा जप करतो. ज्यावेळी समुद्रमंथनातून निघालेले विष शंकराने प्राशन केले, त्यावेळी त्यांच्या शरीराचा दाह झाला. तो दाह कशानेही दूर होईना. त्याला दूर करण्याकरता शंकराने शीतलता प्रदान करणारा चंद्र डोक्यावर धारण केला, जटेमध्ये गंगा धारण केली, तरीही दाह शांत होईना. तेव्हा नारद मुनींनी त्यांना रामनाम घ्यायला सांगितले आणि रामनामाचा जप करताच त्यांचा दाह शांत झाला. तेव्हापासून श्री शंकर सतत रामनाम घेतात. रामनामाच्या औषधीनेच त्यांचा दाह शांत झाला. म्हणून समर्थ म्हणतात, विषा औषध घेतले पार्वतीशे. पार्वतीशे म्हणजे श्री शंकर. तर अशा प्रकारे श्री शंकराच्या शरीराचा दाह या रामनामरूपी औषधीने शांत झाला. मग आपल्या सारख्या माणसाला तर त्याची किती आवश्यकता आहे?
आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दुःखरूपी विष आपल्याला वेळोवेळी प्राशन करावे लागते. त्या दुःखरूपी विषाने आपले आयुष्य सतत जळत असते. त्यावर जर काही उपाय असेल तर ते फक्त हे रामनामच आहे. जिथे शंकराचा दाह शांत झाला तिथे आपला का होणार नाही? पुढे समर्थ म्हणतात, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. आपल्यासारख्या सामान्य माणसाची त्या श्री शंकरांच्या पुढे काय किंमत आहे? आपल्याला कोण विचारतो? या अखिल ब्रह्मांडात आपण एक छोटासा क्षुद्र जीव आहोत. आपल्याला जर आपल्या या अवस्थेमधून तरुण जायचे असेल, आपलं कल्याण करून घ्यायचं असेल, भाग्यवान बनायचं असेल तर त्यावर एकच उपाय आणि ते म्हणजे हे रामनाम. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, बहु नामया रामनामी तुळेना, अभाग्या नरा पामरा ते कळेना. विषा औषध घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. जय जय रघुवीर समर्थ.